तर शिरूरमधल्या बिबट्याला दिसता क्षणी गोळ्या घालण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुख्य वनसंरक्षकांनी हे गोळ्या घालण्याचे आदेश दिलेले आहेत. शार्प शूटरची टीम सुद्धा शिरूरला दाखल झाल्याचं समजतंय. पंचवीस पिंजरे, ट्रॅप कॅमेरे, ड्रोनद्वारे सध्या शोध मोहीम सुरू आहे. शिरूरमधल्या बिबट्याला दिसता क्षणी गोळ्या घालण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर शार्प शूटरची एक टीम सुद्धा शिरूरमध्ये पोहोचली आहे. पंचवीस पिंजरे, ट्रॅप कॅमेरे आणि ड्रोनद्वारे शोध मोहीम सध्या सुरू आहे. अलीकडेच एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याशिवाय गेल्या काही दिवसांमध्ये अशा दोन ते तीन घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे गावकरी प्रचंड आक्रमक झालेत. असं असताना ही जीवितहानी टाळण्यासाठी आता प्रशासनानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय.
सातत्याने जे बिबट्याचे हल्ले होत आहेत त्याच्यामुळे नागरिक संतप्त झाले. त्यांनी वन खात्याच्या काही गाड्या जाळल्या, त्यानंतर वन खात्याचं ऑफिस जाळलं. या सगळ्याचा तीव्र संताप पाहता आता सरकारने या संदर्भातला ठोस निर्णय घेतलेला आहे. हा जो बिबट्या आहे त्याला शूट करण्याचे आदेश मिळालेले आहेत आणि शूट करणारी जी टीम आहे ती आता पुण्यावरून निघालेली आहे. माझ्यासोबत त्याच संस्थेचे एक सदस्य आहेत, जी वन्यजीव मानस संस्था जी आहे त्या संस्थेचे सदस्य आहेत धनंजय कोकणे. काय सांगाल की आता हे जे काही परिस्थिती चिघळलेली आहे बिबट्याच्या बाबतीत आता काय निर्णय घेण्यात आलेला आहे आणि शूट टीम कुठपर्यंत आलेली आहे?
खरं तर प्रकरण खूप गंभीरच आहे आणि मुलांचे लोकांचे जीव जात आहेत, त्यामुळं प्रशासन आणि शासकीय अधिकारी यांना सर्वांना जाग आलेली आहे आणि त्यांची कार्यक्षमता हे चालू झालेले आहे काम. त्यासाठी बिबट्याला मारण्यासाठी म्हणजे तशी टीमच मागवली आहे. राणाज रायफल म्हणून पुण्याची टीम येत आहेत. आम्ही काही ह्या याच्यामध्ये त्यांना मदत करतोय, आम्ही पण तिकडे चाललो आहे अर्जंट. आणि मागे पण करमाळा वगैरे त्या ठिकाणी पण ज्या घटना घडल्या होत्या त्या टायमाला तीच टीम होती, त्यांच्यावर आम्ही पण त्यांना सहकार्य करत होतो. प्रशासनाने ताबडतोब पत्रही काढलेले आणि तिकडे पोहोचत आहेत आणि ती टीम आता माझ्या मते त्यांनी हडपसर पास केले. आता त्यांच्याकडे चार वेपन्स आहेत आणि एक चार पाच लोक आहेत की जे याच्यासाठी ह्या कामगिरीत आहेत, त्यामुळे आता ताबडतोबच जायचं आहे. आणि प्रशासनाला पण गांभीर्य आहे, राजकीय लोकांचे पण फोन येत आहेत, कारण ते पण खूप टेन्शनमध्ये. जनक्षोभ एवढा खतरनाक आहे की सर्वजण मनातून धास्तावलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपण ही कारवाई पूर्ण करून याच्यावर आपल्याला हे कंट्रोलमध्ये आणायचे. आता दुसरी सिच्युएशन अशी आहे की तो बिबट्या आहे, ते काय बकराचं पिल्लू नाही की कान धरून बाहेर आणलंय, त्यामुळे ते काय लगेचच ही होईल, त्यामुळे पुढं काय संकट येतात काय होतात हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु स्थानिक जी धाडसी मुलं असतील आणि ज्या लोकांना माहीत आहे त्या ठिकाणी बिबट्याचा वावर कुठे आहे, कुठून येतोय, कुठून जातोय, हे आपण काही नागरिकांना आपल्याला बरोबर घेऊन हे आपल्याला मिशन पूर्ण करावं लागेल. तर.